पहिल्या टप्प्यात प्रायोगिक तत्वावर 6 गावांचा समावेश असणारी Kolhapur महापालिकेची हद्दवाढ व्हावी यासाठी आपण पहिल्यापासून प्रयत्नशील आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आपण सातत्यानं पाठपुरावा करतोय. मात्र लवकरच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार असल्याची शक्यता असल्यानं त्यामध्ये कितपत यश येतं हे पाहावं लागेल, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी आज Kolhapur मध्ये पत्रकारांशी बोलताना दिली.
Kolhapur जिल्ह्यातील पहिल्याच शाश्वत विकास परिषदेच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kolhapur जिल्हा दौऱ्यावर मंगळवारी येणार होते. त्यांच्या दौऱ्यात Kolhapur शहराची हद्दवाढ, सर्किट बेंच यासह अन्य महत्त्वाच्या विषयांवर सर्वपक्षीय कृती समितीनं मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी Kolhapur बंदची हाक दिली होती. यासंबंधी नामदार हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासनाबरोबर बैठक घेतली. या बैठकीनंतर नामदार मुश्रीफ यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि Kolhapur शहराच्या हद्दवाढीसंबंधीची भूमिका स्पष्ट केली.
वास्तविक हद्दवाढीचा प्रश्न हा Kolhapur लगतच्या 6 तरी गावांचा सोडवायचं असं पालकमंत्री म्हणून माझी भूमिका होती. माझं आणि मुख्यमंत्री महोदयांची याबद्दल चर्चाही झाली होती, परंतु लोकसभेच्या आचारसंहितेमध्ये राहिलेलं होतं. आता मुख्यमंत्री महोदयाशी पुन्हा बोलून आणि मी आता विधानसभेच्या निवडणुका पुन्हा जवळ येणार असल्यामुळं हा प्रश्न कितपत सुटेल यावर मला सुद्धा म्हणजे मी साशंक आहे.
राज्यातील मराठा, धनगर आणि ओबीसी आरक्षण यासंबंधी सुरू असणाऱ्या आंदोलनासंबंधी नामदार मुश्रीफ यांनी भाष्य केलं. कोणत्याही घटकाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्यासंबंधी शासनाची भूमिका आहे. तसंच सध्या मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाबद्दल सुद्धा मार्ग काढणं गरजेचं आहे, असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय.
ते की आम्ही शासनात सहभागी झाल्यापासून भारतीय जनता के.पी. पाटलांनी घाई गडबडीनं जाऊन असं स्वागत करणं हे वास्तविक संजय मंडलिकांचा आम्ही प्रचार केलेली मंडळी होतो, हे मलाही आवडलं नव्हतं आणि म्हणून त्या भावना मी तीव्र शब्दामध्ये के.पी. पाटील यांच्याजवळ बोलून दाखवलेल्या होत्या. परंतु ही जी कारवाई आहे त्याचा सुद्धा मी निषेध करतो. तुम्हाला महाविकास आघाडीकडे के.पी. पाटील जात आहेत आणि म्हणून मग त्यांच्या घरावरच तुम्ही इन्कम टॅक्स किंवा ईडी छापा घालायचा हो. 65,000 सभासदांच्या मालकीच्या कारखान्यावर अशा प्रकारची कारवाई करणं हे आम्हाला काय आवडलेलं नाही. आम्ही याचा तीव्र निषेध करतो. के.पी. पाटलाच्या मालकीचा दूधगंगा बेदगंगा कारखाना नाही, हा 65,000 सभासदांच्या मालकीचा आहे. राजकारणामध्ये अशा पद्धतीने करून कधी राजकारण यशस्वी होत नाही. या मैदानामध्ये शेवटी पाठ टेकवणं एवढाच पर्याय असतो, ती करण्याची आवश्यकता सोडून असे दुसरे केल्यामुळं सहानुभूती जादा मिळणार के.पी. पाटलांना.
कारखान्यावर कारवाई करण्याऐवजी के.पी. पाटील यांच्या निवासस्थानावर केंद्रीय तपास यंत्रणांनी कारवाई केली असती तर आपल्याला वाईट वाटलं नसतं, असं मुश्रीफ यांनी नमूद केलं.
के.पी. पाटलांनी घाई गडबडीनं जाऊन असं स्वागत करणं हे वास्तविक संजय मंडलिकांचा आम्ही प्रचार केलेली मंडळी होतो, हे मलाही आवडलं नव्हतं आणि म्हणून त्या भावना मी तीव्र शब्दामध्ये के पी पाटील यांच्याजवळ बोलून दाखवलेल्या होत्या. परंतु ही जी कारवाई आहे त्याचा सुद्धा मी निषेध करतो. तुम्हाला महाविकास आघाडीकडे के पी पाटील जात आहेत आणि म्हणून मग त्यांच्या घरावरच तुम्ही इन्कम टॅक्स किंवा ईडी छापा घालायचा हो. 65,000 सभासदांच्या मालकीच्या कारखान्यावर अशा प्रकारची कारवाई करणं हे आम्हाला काय आवडलेलं नाही. आम्ही याचा तीव्र निषेध करतो. के पी पाटलाच्या मालकीचा दूधगंगा बेदगंगा कारखाना नाही, हा 65,000 सभासदांच्या मालकीचा आहे. राजकारणामध्ये अशा पद्धतीने करून कधी राजकारण यशस्वी होत नाही. या मैदानामध्ये शेवटी पाठ टेकवणं एवढाच पर्याय असतो, ती करण्याची आवश्यकता सोडून असे दुसरे केल्यामुळं सहानुभूती जादा मिळणार के पी पाटलांना.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या या कारवाईबद्दल आपण नामदार शंभूराज देसाई यांचं लक्ष वेधणार असल्याचंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.